नमस्कार, मी विलास घोडे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत करतो. आपण आज जाणार आहोत माळशेज घाटावरती फिरायला. दुपारचे 2 वाजले होते. आता दुपारचा 2चं टायमिंग आहे. एकदम असं ऊन हिरवंगार दिसतंय, पाऊस नाही काय नाही. खूप चांगलं असं वातावरण त्या ठिकाणी माळशेज घाटावरती तयार झालेलं आहे. आत्ता आपण डायरेक्ट MTDCच्या बॅक साईडला गेलो आहे. तिथून खालचा कडा दिसतो. तिथून खाली जर पाहताना एकदम निसर्ग असा धुके आलेला आहे. आपल्या त्या धुक्यातून काही दिसत नाही, परंतु तो कडा खूप खोल आहे आणि पूर्ण जंगल आहे. असा धुकं पहा त्या ठिकाणी खालून वरती आणि हवा येताना वरती दिसते आपल्याला. पर्यटक या ठिकाणाला आवर्जून वेळोवेळी भेट देत असतात आणि पुढे जात असताना धबधब्यांचं पण आपल्याला दर्शन त्या ठिकाणी होते. हळूहळू पुढे जाताना आजूबाजूचा परिसर, डोंगररांगा आणि आता बोगद्याजवळ आलेलो आहे आपण. बोगदा पर्यटकांनी लावलेला, आजूबाजूला गाड्या आपण पाहत आहोत. पुढे पुढे जात असताना माकडं आपल्याला पाहायला मिळतील. पर्यटक त्या ठिकाणी भरपूर आलेले असतात. धुकं कसं डोंगरावरती आलेलं आहे पहा. त्याचप्रमाणे माकड पण त्या जाळीवरती वरतून खाली मजा करताना आपल्याला दिसत आहे. बोगद्यातून पुढे जात असताना आपल्याला पुढचं बॅकग्राऊंड काय आहे ते आपण पाहणार आहोत. खूप चांगला असा निसर्ग भरलेला आहे माळशेज घाटात. धबधब्या आपल्याला खुणावत आहेत त्या ठिकाणी. निसर्गाचं हे अद्भुत नजराणा व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहत आहोत.